बी कंपनी भाजवडेकरांच्या मैदानातला फायनल चा फेरा पळतोय सुंदर अशा सात गाड्या आहेत आणि सात गाड्या दाटी आणि तठी चित्ताला चलाय कोण होतो एक नंबरचा मानखरी सुंदर अशा सहा गाड्या पहाय सहा गाड्या आपल्याला चलाय अतिशय सुंदर आणि शेवटला म्हटला दचक्यानं बेरीवाद वरच्यासोबत पटकवलं दचक्यानं टाप टाकला आणि बहि्यानं सुद्धा टाप टाकला एक नंबरचा मानकरी निकाल कॅमेरात कैद के झाला डोळ्यानं बघितलं सर्वांनी हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या बैलगाडीच्या शर्यत क्षेत्रामध्ये हार आणि झीर दिवस हा प्रत्येकाचा येत असतो वैभव निकाली पंच निकाल लिहून आणायचा बरेच दिवस मालकाने संघर्ष केला सोन्याबाच फळ मिळालं आणि मालक आनंदात उड्या मारत खालन वर सोन्या भाऊ मंडप लावा आपला पाय दुखतो तरी मालक लंगडत लंगडत उड्या मारत